आज चरक संहिता वाचत असताना एका श्लोकानं विचार करायला भाग पाडलं. कित्येक शतकापूर्वी चरकाचार्यांनी लिहिलेल्या या श्लोकांमध्ये आजच्या घडीला तुम्हा आम्हाला वारंवार पडणाऱ्या प्रश्नांचं उत्तर दिलंय. आता हा प्रश्न कोणता? सगळं हेल्दी खाऊनसुद्धा हे सारखं आजारपण का? चला चरकाचार्यांनी यावर दिलेलं उत्तर आज समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या आरोग्य, आयुर्वेद, आहार, व्यायाम याविषयी सोप्या भाषेत सगळं काही सांगणाऱ्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. बघा डॉक्टर, आम्ही सगळं हेल्दी खातो, डायटिशियननं दिलेलं डाएट अगदी व्यवस्थित फॉलो करतो, पण बघा ना वजनाचा काटाच घटत नाही. किंवा आम्ही सगळं ऑर्गॅनिक फूड खातो, पथ्य पाळतो, बाहेरचं तेलातुपाचं अस्वच्छ काहीही खात नाही, तरी आम्ही आजारी का पडतो? हा आणि असेच प्रश्न अनेक जणांना वारंवार पडत असतात. सध्या आपल्या आजूबाजूला ना जरा आरोग्याच्या बाबतीत जागरूकता चांगलीच निर्माण झाली. कुणी ऑर्गॅनिक फूडच खातंय, कुणी केटो डाएट करतंय, कोणी 55 मिनटं 2 वेळात जेवण करतंय, तर कुणी इंटरमिटंट फास्टिंग करते. प्रत्येकाचा ना स्वतःचा असा डाएट फंडा किंवा हेल्थ फंडा ठरून गेला आहे. पण तरीसुद्धा मनात डोकवणारा प्रश्न, हेल्दी खातोय, स्वच्छता सांभाळतोय, तरी आजारपण का? आपल्या बाबतीत असं काही होतंय का जे आपल्याला कळत नाही आहे? आपण काहीतरी चुकतोय का? होय, आपण एका ठिकाणी चुकतोय. हीच आपली चूक चरकाचार्य दाखवून देतात. ते म्हणतात, जर तुम्ही काम, क्रोध, लोभ, मोह यांनी भरलेलं मन असताना जेवाल, जेवताना मनाने अस्थिर अवस्थेत जर तुम्ही असाल तर तुम्ही जे काही खाल प्याल त्याचं आमविषच तयार होईल आणि हेच आमविष तुमच्या शरीरात अनेक आजार निर्माण करेल. हे आमविष म्हणजे काय? शरीराला विषाप्रमाणे त्रासदायक ठरणारा पदार्थ म्हणजे आमविष, जो आपण खाल्लेल्या अन्नाचं जर व्यवस्थित पचन झालं नाही तर शरीरात तयार होतो, जो शरीरात ठिकठिकाणी साठून राहतो आणि शरीर आजारी बनवतो. आम हा असा प्रकार आहे जो स्वतः पुढं जात नाही आणि दुसऱ्याला पण पुढं जाऊ देत नाही. भर रहदारीच्या रस्त्यावर एखादी मोठी गाडी बंद पडते आणि त्यामागे इतर गाड्यांची रांग लागते, तसंच अगदी ट्रॅफिक जॅम आम नावाच्या नादुरुस्त बिघडलेल्या गाडीमुळं होतं. हा आम शरीराच्या फक्त आतड्यांमध्येच नव्हे तर बारीक सारीक नलिकांमध्ये साठून अडकून अगदी चिकटून बसतो. शरीराचं पोषण होऊ देत नाही, पण जिथे राहतो तिथे आजार मात्र निर्माण करतो. सांध्यांमध्ये, हृदयांमध्ये आढळणारा आमवात, अनेक त्वचेचे आजार, हार्मोनल इम्बॅलन्समुळे दिसणारी लक्षणं, कुठंतरी फॅट साठतं, कुठेतरी कोलेस्ट्रॉल वाढतं, कुठेतरी युरिक ॲसिड साठतं, कुठंतरी होणारं कुपोषण, कुठंतरी होणारं इन्फेक्शन, हे सगळं या साठत जाणाऱ्या आमदोषामुळं, आमविषामुळंच होतं असं आयुर्वेदात सांगितलंय. आपण वारंवार आजारी पडण्याचं कारण टॉक्झिन्स किंवा फ्री रॅडिकल्स आहेत असं आधुनिक शास्त्रसुद्धा सांगतं. ज्यावेळी पेशींमध्ये होणारं मेटॅबॉलिझम बिघडतं त्यावेळेला फ्री रॅडिकल्स तयार होतात हे ॲलोपॅथी सांगतं. तर ज्या वेळेला पेशींमध्ये होणारे सूक्ष्म पचन बिघडतं त्यावेळेला आमदोष तयार होतो असं आयुर्वेद सांगतो.
ह्या आम निर्मितीला कारण जसं आपली कमी झालेली प्रतिकारशक्ती किंवा आपल्या खाण्यापिण्यामधली चूक आहे, तसंच एक मोठं कारण आहे जे बऱ्याच वेळेला आपल्या लक्षात येत नाही आणि त्यामुळंच हे सगळं आजारपणाचं महाभारत घडायला जागा मिळते. चरकाचार्य हेच सांगतात, आपण काय खातो, किती खातो, कधी खातो, याचबरोबर कशा मनस्थितीत खातो याला पण तितकंच महत्त्व आहे. कारण आपली मनस्थितीसुद्धा आपल्या पचनासाठी कारणीभूत असते. मनस्थिती उत्तम तर पचन उत्तम, मनस्थिती खराब तर पचनसुद्धा खराब. हेच आपल्या बाबतीत खरं तर रोज रोज होतं आहे. अगदी फार काही नाही, जरा आपल्या गेल्या 2 दिवसांकडे बघूया. सकाळी नाश्ता केला त्यावेळेला एक्झॅक्टली कशाचा विचार करत होतात? दुपारी जेवताना डोक्यात कुठले कुठले विचार होते? रात्री जेवताना मनात काय विचार चालू होते? आता ह्या सगळ्या प्रश्नांची जर उत्तरं आपण शोधली तर आपल्या लक्षात येईल की आपल्या मनात, आपल्या डोक्यात जेवणाच्या वेळीसुद्धा असंख्य नको ते त्रासदायक विचार घोंगावत असतात. खरं तर सगळ्याच नोकरदार वर्गाची सकाळची वेळ कामकाजाची, धावपळीची असते. अगदी लोकल पकडणं, ट्रॅफिक जॅममध्ये न सापडता, सिग्नलमध्ये न अडकता बायोमेट्रिक किंवा मस्टरची वेळ गाठणं यासाठी गडबड चाललेली असते. सोबत भरपूर चिंता, tensions, monthly targets, EMI, वाढलेले खर्च, मुलांचं शिक्षण, ट्युशनची फी, घरातल्या माणसांची आजारपणं, नोकरीतला कामाचा ताण, सगळं सगळं काही डोक्यात सुरू असतं. कुठंतरी हे हवंय, ते घ्यायचंय, ते करायचं होतं पण करताच नाही आलं, राहूनच गेलं, असे विचार, काही गोष्टी मनासारख्या न मिळाल्यानं आलेलं फ्रस्ट्रेशन, सोबत होणारी चिडचिड, हे सगळं काही असतं. हे सगळे विचार दुपारी जेवताना पण आपल्या डोक्यात असतात. घरातल्या वयस्कर माणसांना एकटेपणाची भीती, कुठंतरी आपल्याकडे दुर्लक्ष होतंय असं वाटून थोडंसं डिप्रेशन येत असतं. होममेकर असो किंवा वर्किंग वुमन, तिचे हार्मोनल चेंजेस, तिचे मूड स्विंग्स, तिची धावपळ, तिच्या आयुष्यातले स्ट्रेस, या सगळ्यांशी ती धडपडत लढत असते. हा स्ट्रेस खांद्यावर घेऊन जर ती जेवायला बसली तर त्याचा परिणाम खाल्ल्या जाणाऱ्या अन्नावर होतोच. अगदी लहान मुलं ज्यांना डे केअरमध्ये ठेवलं जातं किंवा शाळा, ट्युशन, हॉबी क्लासेसच्या नावाखाली आईबाबांपासून लांब राहावं लागतं, त्यांच्यातसुद्धा एक असुरक्षिततेची भावना असते. तात्पुरतं का होईना आईबाबांपासून आपल्याला लांब राहावं लागणार याचं त्या कोवळ्या जीवाला पण टेन्शन असतं. आणि त्यात जेव्हा पटापट खा, डे केअरला जायचं आहे ना, मिस वाट बघत असेल असं म्हटलं जातं, तेव्हा ते पोर काय खाणार आणि काय पचवणार तुम्हीच सांगा. टीनेजर मुलामुलींबरोबर जेवताना मग काय चाललंय, काय म्हणतोय तुझा अभ्यास, युनिट टेस्टचा रिझल्ट लागला का, असा प्रश्न जेव्हा समोर टाकला जातो तेव्हा ही मुलं कशी चवीनं जेवणार?
समोर सतत TV, mobile, मारहाण, वादावादी, भांडणं, दंगे, मोठमोठ्या आवाजात चालणाऱ्या चर्चा किंवा रडारड, स्ट्रेस, टेन्शननं खचाखच भरलेल्या सो कॉल्ड फॅमिली ड्रामा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिरियल्स, अश्लीलतेनं भरलेल्या वेब सिरीज, या गोष्टीमुळं आपली मनस्थिती बिघडते. अशा स्थितीत TV समोर किंवा मोबाईल बघत केलं गेलेलं जेवण हे अपचनाकडं आपल्याला घेऊन जातं. हे सगळं जेवताना बघितलं जाणार असेल तर त्याचा परिणाम मनावर होतो. या सगळ्या गोष्टी अन्नाची चव, खाण्याची इच्छा, पचनाची ताकद संपवून टाकतात आणि शेवट अपचन, आम आणि आजारपण यातच होतो. अशी त्रासदायक लक्षणं किंवा असं त्रासदायक आजारपण नको असेल तर आम व्हायला नको, आम व्हायला नको असेल तर अपचन नको, अपचन नको असेल तर पचनशक्ती सुधारायला हवी. त्यासाठी अनेक औषधं, अनेक उपचार पद्धती, पंचकर्म पद्धती आहेतच, पण हे सगळं आजारी पडल्यावर आपण करतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रिव्हेन्शन, आजारपण येऊ न देणं आणि त्यासाठी चरकाचार्यांनी सांगितलेला उपाय आपण ऐकायला हवा. उपाय अगदी सोपा, पण प्रयत्नानं आपल्याला सवय लावून घ्यायला हवी. आपला संताप, स्ट्रेस, टेन्शन जेवताना जरा बाजूला ठेवायचं. जेवताना यातलं काहीही आपल्याबरोबर नको, काही चर्चा नको, काही शंका नको, शांतपणे जेवायला बसूया. EMIचा विचार नको, टार्गेटचा विचार नको, काय होणार, कसं होणार, कपाळाला आठी नको, कोलेस्ट्रॉल वाढेल का, ॲसिडिटी तर होणार नाही ना, की आणखीन काही डाएट करायला हवंय, या शंका कुशंका काहीही नकोत. मुलांवर आरडाओरडा नको, प्रश्नोत्तरांचा भडीमार नको, उपदेश नको, सूचना नको, इतरांशी तुलना नको, मोबाईल नको, TV नको, कोणतंही PPT presentation नको. जेवताना खाताना कोणतंही आभासी जग डोळ्यासमोर नको. खऱ्याखुऱ्या जगात जगूया. सोबत असणाऱ्या कुटुंबियांशी शांतपणे संवाद साधूया, हलकं फुलकं बोलूया, शक्य नसेल तर गप्प राहूया, म्हणजे शांतपणे न बडबडता जेवूया. जेवणापूर्वी 2 मिनटं शांत बसूया. शक्य झालं तर हात जोडून प्रार्थना म्हणूया, नाहीतर निदान अन्न देणाऱ्या परमेश्वराला किंवा निसर्गाला मनापासून धन्यवाद देऊया. वर्तमानात जगूया, क्षणाचा आनंद घेऊया, क्षणस्थ होऊया. आयुर्वेद जाणूया, आयुर्वेद समजून घेऊया. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.